Welcome to back my new blog. तर पब्लिक, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉग मध्ये. आणि आज आहे किती, सतरा तारीख आणि वीस तारखेला आहे आपला मराठीचा बोर्डाचा परीक्षा. तर आता म्हणजे दोन तीन दिवसाचा गॅप, दोनच दिवसाचा माझा गॅप आहे. आणि ना मी आणि हॉल तिकीट आणलो नाही. हॉल तिकीट आपल्याला आणायचे आहे. आज सकाळी जाणार होतो आपण आणायला, परंतु काय कारणामुळे गेलो नाही. तर उद्या सकाळी जाऊन आपण हॉल तिकीट आणूया. आता वाजते बारा, तर बारा ते दोन आपण बाहेर नकर जाऊ, फिरू वगैरे आणि मग बाहेर जाऊ, बाहेर जाऊन येऊया आणि मग नंतर ना अभ्यासाला बसूया. तर गाईस आता चला जाऊ आपण बाहेर. गाईस आता वाजते तीन आणि तीन वाजता आम्ही दोन वाजता अभ्यासाला बसणार होतो.
बसला मी.
हा?
मी दोनलाच बसला.
हा, वाघ दोनला बसला. तर वाघाचं अं, काय म्हणतात ते, सहकार्य, सहकार्य नाही, अभिनंदन, कौतुक, कौतुक तुमचं दोन दोन वाजता बसल्याबद्दल.
कौतुक कौतुक. हा.
तर आपण गेलो बाहेर, तर आपल्याला जाऊन यायला वाचले वाजले तीन. तर आता आपण बसतोय अभ्यासाला. अं, दोन दिवसावर आहे बोर्डाचे फायनल एक्झाम. तर तयारी कशी आहे सर तुमची?
जोरदार, मस्त.
जोरदार. आमची तर जोरदारच आहे. सत्तेचाळीस खेडे हिंडायचे, अठ्ठेचाळीस खेडे. तर काय आता दोन दिवसावर आहेत बोर्डाची परीक्षा. तर टेन्शन असं आले असं आले की डोंगर सारं असं दिमागवर आहे, समजताय. परीक्षेचं एवढं टेन्शन येते. तर तरी पण आता आपण तयारी करताय कर करतोय, तर तयारी करूया. आता आपण बसलोय अभ्यासाला. म्हणजे अभ्यास तर काय काय माहिती आहे का, म्हणजे आता गेले एक दोन वर्षाचे जे बोर्डाला प्रश्नपत्रिका आलती तर ते आता आपण सोडत आहे. म्हणजे थोडा बहुत सराव, दोन दिवस बाकी आहेत म्हणून सराव करत आहे. तर आता एक प्रश्नपत्रिका सोडूया, दोन घंटे दोन घंटे तर ह्याला बसूया, टाइम देऊया आणि मग नंतर ना बघू काय करायचे काय नाही. पहिले तरी प्रश्नपत्रिका आता सोडूया आपण. त्याच्यावर त्याच्यावर थोडं बहुत तर आपल्याला दहा टक्के पाच टक्के तर सराव होणार. आणि मग नंतर रात्री आणि आपण मराठीचं व्याकरण बघूया. अभ्यास करायचं म्हणलं तर लई आहे, काय सांगू तुम्हाला. तर ते जाऊ द्या. तर आता हे प्रश्नपत्रिका आपण सोडू या. तर आता आपण अर्धा तास झालं बसलोय, म्हणजे थोडंफार आपल्याला जेवढं येतं आपण तेवढं सोडवलं देऊ. तर एवढं जेवढं येते आपल्याला तेवढं सोडलं. तू किती सोडवलंस? हेच आणि
दोन संपले.
दोन संपले. मॉनिटर आहेस बापू दहावीचा.
करावं पडतं बाबा, लवकर पेपर चालू आहे.
आणि दोन चार दिवसानं मग होऊन जाणार. मग दोन दिवसानंच आहे आपली बोर्डची एक्झाम, काय सांगू तुम्हाला. तर आता तर अर्धा एक तास झालाय आणि एक एक दीड तास बसायचे, म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवायचे, मग उठूया. तर
सहा बे.
आणि हो हो हो, हे मोठे मोठे आहेत ना, लयच मोठा आहे तर. हा प्रश्नपत्रिका सगळी आपल्याला चार सहा आठ पेजाचे आहेत प्रथम सत्राला, हे द्वितीय सत्राला लयच मोठा पेपर आहे राव.
पंधरा पेजचा, सोळा पेजचा आहे.
आता एवढं सोडूया, थांबा. तर गाईस आता वाजते तर पाचला वीस मिनिटं कमी आहेत. तर आता तर सगळं झालंय, आता राहिले जाहिरात वगैरे ते तर सोडत येऊ. आणि मी तर काय अर्धा अर्धा सोडत आहे, ते तर तेवढं काय करायलाच नाही. तर आपण आता दुसरा रात्रीच्याला करू, आता पाच साडेपाच किंवा नाही तेवढं तर करू. आता मी वाचतोय थोडं वेळ प्रश्नपत्रिका, तर अर्ध्याच्या वरी सोडवले मी, म्हणजे आता मराठीचं वाचतोय, आता वाचूया आणि सहा वाजता मग जाऊ आपण बाहेर. पहिलं तर अभ्यास थोडा बहुत असा झालं. आणि एक पेज मॉनिटर आमचा आज फुल जोशमध्ये आहे.
बोर्ड पेपर आहेत, मग अभ्यास करावा पडेल.
हम्म, बोर्डाचा पेपर आहे आता, तर खरंच करावं लागतंय. तर आपण पण करू आता. वाजता वाजते पाच आणि साडेपाच.
साडेपाच झाले.
तर आता आपण अभ्यासावर उठलोय, तर आता जातोय आपण टॅरेस वरती. अरे किती दिवसानंतर आलो, पंधरा दिवसाच्या नंतर.
पंधरा दिवस.
और हे नजारा, व्ह्यू व्ह्यू दहावी मध्ये आपण नजारा मराठी शोभणार नाही आपल्याला. हो का व्ह्यू फोटोशूट करू का?
नाही.
व्ह्यू तर काही एक नंबर दिसतोय. तर आता फोटोशूट तर करायचंच आहे आपल्याला. काय झालं म्हणा तिकडं लोक जमा झाले. दररोज सकाळी तू वरी आल्याच्या नंतर इथं काय झाले म्हणा तिथं?
काय नाही, बंद करू.
काय जाता डायरेक्ट आलोय, पण काही डेंजर तर दिसतंय. आणि खरखर वाजायचा आवाज असा येतो ना की म्हणजे इथं थोडं काम चालू आहे आणि त्याचा आवाज येतो खरखर खरखर. आता कुठं जायचं आता मग?
फिरणं फिरत आहे, अभ्यास करून थकला. तीन तास.
आवाज. आणि आता थोडं बाहेर जाऊन मूड फ्रेश करायचे आम्हाला. आता आपण थोडं बहुत फोटोशूट केले आणि ह्या ठिकाण म्हणजे उभा टाकून इकडून प्लीज पण काही डेंजर येऊ शक येत होता, म्हणजेच की व्ह्यू. आपण फोटोशूट वगैरे केलोय. तर आता काय करायचं सर?
आता काय नाही, थोडं हात
आता फ्रेश होऊन ना थोडं बाहेर जाऊया आणि मग नंतर ना रिटर्न आठ वाजता अभ्यासाला बसूया. दोन दिवसात आज सतरा अठरा एकोणीस, आजचा दिवस तर गेला समजा.
एका दिवसात झाला आता दिवस.
अठरा एकोणीस आहे. आज किती तारीख आहे?
ए, तिच्या असं सोळा.
सतरा. काल फिजिक्स होता सोळाला.
हा,
सतरा आजचा तर गेला, उद्या अठरा एकोणीस वीस तारीख बोर्डामध्ये.
काय टेन्शन आले मग.
लई. तर जाऊ द्या आता फ्रेश.
काही नाही, होऊन जाते. अभ्यास चालू आहे आपला, टेन्शन घ्यायचं नाही.
अभ्यास तरी बी टक्केवारी नाही पडले की मग लगेच काय म्हणणार माहिती का आमच्या इकडले, काय अभ्यास बिभ्यास काहीच करत नव्हता, मोबाईल घेऊन व्हिडिओ काढत होता एवढंच.
हा. वर्ष गेला मोबाईल बघण्यात.
वर्ष गेला तर व्हिडिओ काढण्यात, मला तर एवढंच म्हणणार आहे बघा, मला एवढं शंभर टक्के माहिती आहे. तर तरी पण जेवढं होईल तेवढं आपण परीक्षा मनानं सोडू. परीक्षा तर सोपीच राहते, परंतु ते परीक्षाचं नाव ऐकून भीती वाटते. बोर्ड बोर्ड फायनल एक्झाम दहावी दोन हजार सव्वीस.
बोर्ड म्हणले Forty eight hours, forty eight hour राहिले फक्त आता एक्झाम साठी.
हम्म?
फोर्टी एट घंटे.
हा हा हा. नाही, आणि थोडंफार आहेत विषय या दिवसाचे घंटे.
हे ते आहेत, पण काय आता एक्झाम तयारी चालू आहे की आपली, काय एवढं.
आता काय येणार एक्झाम तर काय आपण पुढे त्याला ढकलू शकणार नाही. आता ते जाऊ द्या, ते तर येणार आहे, त्यांना एक्झाम देणं तर आपल्याला भागच आहे. तर आता आपण फ्रेश होऊ आणि बाहेर जाऊ आणि रिटर्न आठ वाजता बसू आपण अभ्यासाला. तर घरी आलो आपण, फ्रेश वगैरे झालो आणि ना आता म्हणजे बॅलन्स संपले, बॅलन्स टाकायची चर्चा चालू आहे. काय झालं बॅलन्सला? कधी टाकायचे बॅलन्स? टाकायचे नाही कस का? तर बॅलन्स टाकायचे नाही म्हणतात, माझं बॅलन्स संपले काल. तर आता आपल्याला जायचे दळण आणण्यासाठी गिरणीवरती. तर एवढा दळणाचा डब्बा आहे आणि आता आपल्याला जायचे दळण आणण्यासाठी गिरणीवरती. तर चला. तर आता आपलं बाहेर वगैरे जाऊन फिरणं वगैरे झालंय. तर आता किती वाजतात?
साडेआठ.
साडेआठ. साडेआठ वाजते. आम्ही आठ वाजता बसणार होतो अभ्यासाला, साडेआठ वाजते. तर जाऊ द्या, आता ते गिरणीहून डब्बा आणायचे सोबत, चल जाऊन आणूया आणि मग ना आपण बसू अभ्यासाला. तर आता एक काम आहे, तेवढं काम करू आणि मग नंतर ना आपण बसू अभ्यासाला. आपल्याला तर अभ्यासाला बसायचे आहे, परंतु ना आता लागले भूक. तर आता म्हणजे जेवण करायचे आपल्याला. तर मी मॅगी बनवायला ठेवले, तर मॅगी आता बनते, मॅगी मग खाऊ, मग नंतर अभ्यासाला बसू. तर आता तर काहीच नऊ वाजते रात्रीचे, काय सांगू तुम्हाला, अभ्यास अभ्यासाचं लय टेन्शन आहे राव. पहिलं तर जेवण करूया, म्हणजे ते मॅगी खाऊ आणि मग आता जेवण वगैरे झाले आणि म्हणजे आता बसायचे आपल्याला अभ्यासाला. आज आता तर मला एडिटिंग करायची होती, परंतु आपल्याकडे बॅलन्स नाही, तर आपण आता एडिटिंग नाही करणार. तर आता मी बसतो अभ्यासाला आणि आपला ब्लॉग पण खूप मोठा झाला आहे, तर आपला ब्लॉग इथे समाप्त करूया. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर ना बाय. जर आपला ब्लॉग तुम्हाला चांगला वाटला असेल लाईक आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर ना बाय.